नमस्कार मित्रांनो, कापूस आणि सोयाबीन अनुदानाबाबत एक महत्त्वाचा निर्णय आज घेण्यात आलेला आहे. सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामा हंगामामध्ये ज्या शेतकऱ्यांनी कापूस व सोयाबीन या पिकाची लागवड केली आहे व ई पीक पाहणी पोर्टलवर नोंद नाही, मात्र संबंधित तलाठी यांच्याकडे सातबारा उतार्यावर या लागवडीची नोंद आहे, अशा शेतकऱ्यांना देखील अर्थसहाय्य मिळण्यास मदत होणार आहे. तर राज्यातील सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील ई पीक पाहणी पोर्टलवर म्हणजेच वेबसाईटवर नोंदीत असलेल्या नोंदीत असलेल्या कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना झिरो पॉईंट दोन हेक्टरपेक्षा कमी क्षेत्रासाठी सरसकट एक हजार तर झिरो पॉईंट दोन हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्रासाठी त्यांच्या क्षे क्षेत्रानुसार प्रति हेक्टरी पाच हजार रुपये व दोन हेक्टरच्या मर्यादेत अर्थसहाय्य देण्याची साठी मंजुरी देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर मंत्रिमंडळाच्या बैठकीत मान्यता देण्यात येऊन अर्थसहाय्य मंजूर करण्याबाबतचा शासन निर्णय निर्गमित म्हणजेच प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये माननीय मंत्रिमंडळाने दिलेल्या निर्देशाच्या अनुषंगाने राज्यातील सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामामधील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याबाबत पुढीलप्रमाणे अतिरिक्त सूचना देण्यात आलेल्या आहेत. त्या कोणत्या सूचना आहेत ते बघू आपण मित्रांनो. त्यामध्ये पहिली सूचना आहे, सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामामध्ये ज्या शेतकऱ्यांनी कापूस व सोयाबीन या पिकाची लागवड केली आहे व ई पीक पाहणी पोर्टलवर नोंद नाही, मात्र संबंधित तलाठी यांच्याकडे सात बारा उतार्यावर या लागवडीची नोंद आहे, अशा शेतकऱ्यांना अर्थसहाय्य अनुदेय म्हणजे देण्यात येणार आहे. तर तात्काळ कार्यवाही करण्यात येणार आहे. तर ई पीक पाहणी पोर्टलवर नोंद केलेल्या शेतकऱ्यांच्या आधार संमती पत्रास अनुसरून आधार संबंधी माहिती पोर्टलवर भरल्यानंतर त्यानुसार संबंधित शेतकऱ्याच्या आधार संलग्न म्हणजेच आधार जोडलेल्या बँक खात्यामध्ये अर्थसहाय्य वितरित करण्यात येणार आहे, याची कार्यवाही करण्यात येणार आहे. तर महा आय टीने ई पीक पाहणी पोर्टलवर वरील संबंधित शेतकऱ्याची नावे आणि आधारप्रमाणे नाव जुळणी करून त्यासाठीचे मॅचिंग प पर्सेंटेज नव्वद टक्केपर्यंत अनुदेय ठेवण्याबाबतची कार्यपद्धत वगळण्यात येत आहे. तर सामायिक खातेदाराच्या बाबतीत जी सामायिक खातेदार अन्य खातेदाराची संमती घेऊन स्वघोषणापत्र प्रमाणपत्र सादर करतील, अशा खातेदाराच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये संबंधित बँक खात्याकरिता अनुदेय असलेले एकूण अर्थसहाय्य वितरित करण्या करण्याची कार्यवाही करण्यात यावी, अशी माहिती देण्यात आलेली आहे. सदर योजनेअंतर्गत वैयक्तिक व सामायिक खातेदाराकरिता प्रति पीक दोन हेक्टरची मर्यादा स्वतंत्रपणे देण्यात येणार आहे. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.